नमस्कार, मी दीप्ती आपले स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण कुंडलीमधील बुध ग्रह जर खराब किंवा कमजोर असेल तर तो कोणते आजार देतो याविषयी जाणून घेणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुंडलीमधील बुध ग्रहाला युवराज म्हटलं गेलं आहे. कुंडलीमधील बुध ग्रह हा खराब किंवा कमजोर अवस्थेत असेल तर तो सगळ्यात पहिलं आपल्या वाणीवरती प्रभाव टाकतो. म्हणजे अशा व्यक्ती या स्पष्ट बोलत नाहीत, खूप लवकर लवकर बोलतात, तसेच हकलत बोलतात किंवा बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स नसतो. त्याचबरोबर बुधग्रह जर कमजोर असेल तर कान, नाक, घशाचे आजार देतो. ज्या व्यक्ती गुंग्या किंवा बहिऱ्या आहेत अशा व्यक्तींचा निश्चितच बुधग्रह हा खराब अवस्थेत असतो. त्याचबरोबर त्वचाचे आजार देखील बुधग्रह देतो. जर अशी जर अवस्था असेल तर अशा वेळी कोणते उपाय करावेत जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं म्हणजे गायत्री मंत्राचा जाप करावा. दररोज सूर्यदेवाला जल अर्पण करावं. बुधचा मंत्र ओम बुध बुधाय नमः या मंत्राचा जाप एकशे आठ वेळा करावा. तांब्याच्या तांब्यामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवावं व ते सकाळी रिकाम्या पोटी पाणी प्यावं. ह्या उपायांमुळे, हे उपाय नियमित केल्यामुळे आपला बुधग्रह मजबूत होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शन नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.